मित्रांनो, नवीन एक पार्सल आपण मीशो मेगा ब्लॉकबस्टर सेल मध्ये ऑर्डर केलेला आहे. या ठिकाणी काय आहे तुम्ही गेस करून नक्की सांगा. तर यामध्ये आहे एक छोटासा ट्रिमर आणि नंतर व्हिडिओमध्ये तुम्ही बघा याची पूर्ण अनबॉक्सिंग जे आहे ते आपण या व्हिडिओमध्ये करणार आहे. त्यासाठी व्हिडिओला अगदी शेवटपर्यंत बघा आणि नवीन असाल तर तुम्ही आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर चला सुरू करूया. मित्रांनो, मीशो मेगा ब्लॉकबस्टर सेलमध्ये अगदी स्वस्तामध्ये जे आहे ते सर्व सामान जे आहे खरेदी करण्यास मिळत होते. तर त्या ठिकाणी मी ऑर्डर केलं होतं एक छोटंसं स्मॉल ट्रिमर. या ठिकाणी तुम्ही बघू शकता कशा प्रकारे आहे, सेफली पॅकिंग केलेली आहे, बबल सी बघू शकता तुम्ही. बघू शकता एकदम बेटर क्वालिटी दिसत आहे ट्रिमरची. चालू होते की नाही? हां, हे चालू झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. ऑन ऑफचं या ठिकाणी स्विच दिलेला आहे आणि याच्यासोबत एक चार्जिंग केबल आलेला आहे यू एस बी टाईप. या ठिकाणी माहिती देणारे बुक आलेले आहे आणि यामध्ये काय आहे, आप जीत सकते पाच सौ रुपये, ये फाइव स्टार रेटिंग के लिए कुछ गिफ्ट आया है असं आहे. या ठिकाणी क्लिप आलेले आहेत, त्यामध्ये ब्रश आणि ऑइल वगैरे आलेलं आहे मशीनला साफ करण्यासाठी. बघू शकता मशीन खूप चांगली आहे. तर चला आपण हे वापरून बघूया. या ठिकाणी आपण मशीनला ऑन करूया. ऑन करून तुम्ही बघू शकता या ठिकाणी मशीन जे आहे एकदम बरोबर आणि चांगल्या प्रकारे चालत आहे. तुम्ही या ठिकाणी बघू शकता की कशा प्रकारे आहे. या ठिकाणी आपल्याला कटिंग वगैरे करायची असेल, केस कापायचे असतील तरी क्लिप दिलेले आहेत. दीड M M, half M M वेगवेगळ्या साईजमध्ये आहेत. तर या ठिकाणी तुम्ही असं बसवू शकता आणि त्यानंतर तुम्ही जे आहे ते, आणि हे क्लीन करण्यासाठी आहे या ठिकाणी ब्रश वगैरे त्याला क्लीन करण्यासाठी. आणि या ठिकाणी ऑइल पण आलेलं आहे, बघू शकता तुम्ही कशा प्रकारे आहे ते लावून याला स्वच्छ करायचं आहे. क्वालिटी वगैरे एकदम चांगली आहे आणि याची किंमत आहे मित्रांनो फक्त आणि फक्त ऑफरमध्ये एकशे छत्तीस रुपये. तुम्ही या ठिकाणी बघू शकता स्क्रीनवरती. आणि हा साधारणतः बिना ऑफरमध्ये घ्यायचं म्हटलं तर आपल्याला जवळपास चारशे ते पाचशे रुपयापर्यंत पडते. बॉडी वगैरे एकदम चांगली आहे, मेटलची आहे.
तुम्हाला कसा वाटला हा कमेंटमध्ये नक्की कळवा आम्हाला. आणि तुम्हाला जर बाय करायचा असेल तर लिंक इन डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही बाय करू शकता. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.